ए विमल, आणली का बॅग?
हा काय हो, बॅग आणू काय?
आण का? हा?
बॅग आणू?
अरे आण ना.
बर निघाले काय लगेच?
आणि मग मला गाडी सापडली पाहिजे ना, परत जाऊन आणि रातोरात यायचंय पुन्हा.
बया तुम्हाला तर लय धर.
रात्री पठाणकोटनी यायचंय. पठाणकोट आहे ना, साडेनऊ दहाला निघती मुंबईवरून, तर मी इथं बारा साडेबाराला येऊन जाईल.
हा
काही काळजी नको करू. आणि बाहेर बाहेर झोपू नको, घरात झोप.
जा सांभाळून बर का. हा हा
बिबटे सुटलेले, बिबटे हे मोठे मोठे पिकअप आणि आहे ना,
बरं, गोळ्या अहो गोळ्या घेतल्या का बीपी शुगरच्या?
या सगळ्या बॅग मध्येच आहे ना.
बरं हा काय?
ए बरं मी काय म्हणतो, मी पठाणकोटने येवस्तोर हे करस्तोर तू रात्रभर काय करणार आहे घरामध्ये?
हा हा हा
झोकाच काढणार आहे ना, त्याच्यापेक्षा दोघं बी जाऊ ना, चालती का? तो सामनेवाला माणूस आहे ना.
हा ती पोरगी हो एकटीच घरी, ती कामाला जाईल ना?
अहो पोरगीला कोण खातं, जवान पोरगी, सुशिक्षित पोरगी आहे.
हा
तिला फोन करून सांगतो का आम्ही दोघं जण चाललो मुंबईला.
ठीक आहे, मग ती कामाला जाईल. चला दोघे जाऊ आपण, चला जाऊ दे.
हा चल.
मामा कुठे चालला
ये बाय,
का रे बाचा?
कुठे चालला?
अरे तुला सांगणारच होतो मी कुठे चाललो म्हणून. बस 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 बस.
हा मामी खाव
अरे
काय म्हणताय? बसा.
मुंबईला चाललो आम्ही दोघं बी.
काय हो?
ए बैस ग इकून बैस.
अहो ये म्हणताय, चला चाल, तुझं काय काम आहे घरी?
तो माणूस आहे ना तो शिरप्या, हा त्याचा बाप वारला मुंबईला आणि मानुषीदार शिरप्या आहे तो, त्याचा बाप बी लय मानुषीदार आहे.
काय अचानक हा शिरप्या हा असं हा हा
कधी बी आम्हा दोघा नवरा बायकोला आहे ना तो गणपती पाहायला मुंबईला बोलत होता
हा
हा का?
आणि तो ऍक्सिडेंट मध्ये वारला बाबा.
अरे रे रे, लय वाईट झालं हो, लय वाईट.
मग त्याच्या मौतीला आम्ही दोघं जाऊन येतो.
हा का?
हा
किती दिवस चालले?
अरे मग झाली का साधारण दुसरं नाही दुसऱ्या दिवशी येऊ ना आम्ही.
मग आता मुंबई जवळ आहे का मामा?
आज कोणार आहे आबा, जायलाच एक दिवस लागल आणि उद्याच्या दिवस त्याच्या सुखादुःखात सहभागी व्हायचं.
हा हा
परवाच्या दिवशी आम्ही येऊन जाऊ मग.
येऊ. हा
हा
मग चंदन मीच का घरी?
हा
चंदीन तुझी आणि चंदीला आहे ना तिची ती कॉलेजला तिची ती जा जाईल, तू फक्त लक्ष ठेव मळ्यामध्ये.
हा का? हा हा पण मग काय म्हणतो मामा ऐक ना, हा, आता चंदी जॉबला जाती.
हा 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 मग काय?
हा, मग आता तू म्हणला तर मला जॉबला लागले का मग तो संग लग्न लावून दे.
ए तो विषय नको काढू रे, मी नंतर सांगाल तुला.
नाही ना मामा, हा आज मामी
अहो थोडा दम मारा ना. ऐका ना, हा करू आम्ही, पण ऐका ना, आम्हाला तिकडून जाऊन येऊन द्या ना.
केव्हा करशील आता? तुम्ही मला लहानपणापासून तुझं कामात घातलं इकडं
नाही हो नाही, तुम तुम्हाला आम्ही पोरासारखं सांभाळते, असं कसं काय म्हणता हो तुम्ही?
सापडे पण तुम्ही शब्द दिला ना मामा, मा भाषाला देणार आहे, मा भाषाला देणार आहे.
मग करू ना आम्ही. आता एवढ्या दिवस थांबले ना, आता दोन दिवस
मला सांग बात्या, मी शब्द दिलेले
पण मला आता दम नाही निघत मामा, मरू दे.
थांबा. ये बाया आता ग.
म्हणजे ए तो आवडल्या पोरांचे अजून लग्न झाले नाही काही नाही,
हा
हा ना,
पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष झाले पोरांना बायका तरी भेटू राहिल्या का?
पण मामा वय किती झालं मामाला? अठ्ठावीस वय झालं माहिती आहे ना
होऊ दे ना, पस्तीस चाळीस होऊ दे ना, काळजी कशाला करतो तू? तुला काही कमी आहे का? खाणं पिणं ल्या नेसणं, आता हा किती भारी टी शर्ट.
बाबा. नुसतं पोटाला खातोय मी बसा बसा, पण आता तू ओळखू गेला काही गोष्टी असं नको करू ना.
आणि मग
अहो करतो ना लग्न.
आलं लक्षात, मी बी माणूसच आहे, ओळखलं ओळखलं.
आई वडील वारले बाबा,
पोटाला भासा भासा.
ये बाया, अहो असं नका समजू, आम्ही तुमचे आई वडीलच आहे ना, पोरासारखं सांभाळ करतोय आम्ही तुमचं ना. असं काय रडा त्या बाया, रडू नका
हं?
तुम्ही एकटं माझा झोपत बाहेर माहिती का?
उगी.
अरे कधी वाटलं का मामा मामी येऊन आई वडिलांसारखं आम्ही प्रेम करतो तुझ्यावर,
हा ना.
तुम्ही मध्ये झोपत मला बाहेर झोपी इथे माहिती.
ये बाया आता काय करावं बाया?
मग तू मध्ये झोपायचा आहे आमच्या जवळ चालेल का?
हा आम्ही बाहेर झोपतो मग काय.
हे उद्या याच याचा आथरून आहे ना आपल्या जवळ टाकायचं.
हा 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 चालेल.
अरे मग तुला आणखी पश्चाताप येईल आमच्या जवळ जर झोपला तू तर.
काय येणार रे आवरा, मी तिकडे तोंड करून झोपल.
विचारतो मामीला.
ये बाया ग.
काय बाबूराव, खरं म्हणजे तू जरी बाहेर झोपतो ना, तुला वाटतं हे मध्ये झोपा त्या, मग झोपतो ना, त्याचं कारण असं आहे ना, मी आहे ना खूप घोरतो बाबा. आता तू भाचा आहे, तुला लहानपणी मी कडव खांद्यावर घेतलं, हे केलं, तू शुशा काढली, आणि आता सुद्धा तुला गोधडीत घेऊन सुद्धा झोपू शकतो मी. पण मुळात आहे ना, मला आहे ना घोरण्याची सवय. विचारून पहा हाय का नाही.
हा बाई, लय जोरा जोरात गोरा त्या बाई.
आता कसं काय तू झोपती पण ती सहन करते बिचारी.
नाही मामी नाही झोपत तुला जवळ.
अरे मला सांग ना, आता बायको येते ती काय माझ्या काय गरज नाही करील का?
ए बाई, मला नाही झोप येत बाई, मी कशी तरी झोपते वाकडं तोंड करून.
मा नवरा लय घोरतो म्हणून. अरे लोक दारुडे म्हणजे कोण चंदी?
आणि चंदी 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 कुठे झोपती तुमची पोर?
अरे तिचा स्पेशल रूम आहे रे.
हा का?
काय तसं काय आज पाहुणा आला, तू लहानपणापासून आमच्या घरी राहतो.
नाही मला वाटतं तुमच्या जवळच झोपत काय.
नाही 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 नाही, चंदीचा स्पेशल रूम आहे, तिथे अभ्यास वगैरे करते आणि तशीच झोपती.
हम्म हम्म
तू जे म्हटला ना मी एकटा बाहेर झोपतो, याच्याबद्दल मी बोलू राहिलो. तर तू बाहेर झोप काही दिवस, आणि नंतर मग चंदीचं लग्न झालं मग तू आणि चंदी मस्त पैकी. आता पुढची गोष्ट मला बोला
पण आता आता आता
आता काय. ए तू कधी काही बी विषय काढला, आमचा वेळ घेऊन राहिला.
हा ना बाई, आम्ही अहो आम्हाला अर्जंट जायचंय, तुम्ही काय आम्हाला टाइमपास करू राहिला बाया.
तू मौत सापडली पाहिलं आम्हाला. हे काय विषय काढला तो तरी या बा मामा भरोसाची तुला दिलेला शब्द आहे ना, चंदी बरोबर तुझं लग्न लावून देणार म्हणजे देणार. येऊ का आता?
खरंच खरंच ना
हे
हो ये, चल ग.
मामी मामी बर का ध्यानात राहू द्या
अहो आपल्याला मातीच. हा बरोबर करतो करतो, ते माणूस मेलय ना हो तिकडून, तुमचं काय चाललंय, माती भेटली पाहिजे आम्हाला.
अरे मामाच्या हातात कारभार आहे. चला येऊ का मग?
काय ते मेल्याचं करू द्या.
चला चला हे बाया,
आणि लक्ष ठेव चंदीवर, लक्ष ठेव. हा आता तिला थोड्या वेळाने जायचा टाइम होती तो आता.
हा
चला चला लवकर चला, गाडी भेटली पाहिजे.
चल चल लवकर. काय वेळ घेतला येणे आता दरवाजा.
हा ना बाई, लय टाइमपास केला हो.
काय विषय काढला बोल.
काय बाई पोरग.
चल.
गेले बा मामा मामी आता उद्याच येते.
बाबू, आई बाबा गेले का रे?
हा गेले ते.
बरं चल, मी पण जॉबला चालले.
तू कुठे चालली आता?
माझ्या जॉबचा टाइम आहे बाबा. हा हा वेडा झाला की काय?
जाऊ दे ना आजचे दिवस, बस बस ना.
अरे तिकडं सर मला ओरडेल. तिकडे टाइम आता किती, साडे दहा झाले.
तब्येत बिघडली सांगून दे ना फोन करून तवाले.
कोणाची? आणि घरी काय काम आहे मला?
अगं मग मामा मामी गेले,
पण घरी काम काय आहे
आपण बसून गप्पा गोष्टी मार, तू वेळ देत नाही.
तुझ्यासोबत? आणि मी बोलेल. तुझा चेहरा तरी आरशात बघितलाय का बाबू तू?
तू अशी का बरं बोलतीस ग चंदे?
अरे हे बघ, मला टाइमपास करायचा नाही तुझ्यासोबत, मला जायचंय जॉबला.
हा वय, हा मी येईल मग तुझ्या बरोबर.
मूर्ख झाला की काय?
हा वय मी येईल.
ए बावळट आहे का तू?
हा
तिथं बॉस मला ओरडेल, ते काय म्हणतील, वॉचमॅन कशाला सोबत आणला, गप्प बस घरात बस.
हा नाही वय मी येईल.
अरे मूर्ख आहे का बाबू तू?
हा मग लग्न करशील ना तू माझ्याबरोबर?
कशाला तिथं काय काम आहे तुझं? काय मूर्ख झाला की काय?
लग्न करायचं आपल्याला. हा मामा मामी म्हणले.
मला नाही करायचं तुझ्यासोबत लग्न.
तू कुठे येतोय माझ्यासोबत?
तुझ्या बरोबर मला घरी नाही कोणी कर बोल लागायला.
तू निघ बरं इथून.
नाही, मी नाही जाणार.
बाबू तू मूर्ख झालाय का रे माझा?
आता माझं वय वय चाललं तसं तसं मी मूर्ख होत चाललो.
अरे म्हाताऱ्या, मग तू टाइमपास कर ना मळ्यामध्ये, शेतामध्ये जा ना.
हा वय असं लहानपणापासून काम करीत आलो मी शेती.
ते शिंदे काका आहे ना, त्यांच्याकडे जा.
नाही नाही, मी नाही जात कोणाकडे.
त्यांच्या शेतामध्ये कुत्र नाहीये, ते तुला प्रत्येक वेळेस बोलवतात. जा ना तिथं, बस ना.
मला मामा मामीने सांगितलंय अं, तिच्या संग तो लग्न लावून जाणार म्हणा.
काय तू नाटक करू नको, चुपचाप घरी जा, मला जायचंय.
नाटक नाही. वय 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 मी येणार चंद तो संग.
अरे बावळट झाला का तू?
सांग हे बघ चंदे, तू जॉबला जाते ना, मी सगळं तो सांगून दे मामाला आणि मामीला.
हा हम्म काय सांगशील? काय सांगशील?
तू काय करते जॉबला जाऊन? हा, कोणा संग हिंडती, कोणा संग बोलती, कुठं जाती?
काय करते मी जॉबला? बाब्या जास्त बोलू नको बर का.
हा बोलू नाही. हा
ते माझ्या आई वडील आहे, त्यांना माहिती आहे, माझ्यावर विश्वास आहे. मी तुझ्यासारखे असे उद्योग धंदे करत नाही. तू कसं गावभर सगळ्या बायांना पोरींना छेडतो.
मी त्यांचा बा मी त्यांचा बाचा आहे, त्यांना बाचाचा विश्वास आहे. हा
अरे पापी दलिंदर, तू घरी जा बरं, मला जॉबला जाऊ दे, मला माझा रस्ता रोखू नको.
हम्म.
सरक बाबू, सरक.
मी सांगूनच देईल मग. हा वय.
मूर्ख झाला का रे तू?
हम्म.
जसं जसं वय वाढतं तसं तसं लहान होतोय.
मग आता काय तू जर समजून मग मग
काय समजून घेऊ? आणि मी एवढी शिकलेली आहे, माझ्या वडिलांनी एवढा खर्च केलेला आहे, मी एवढं एज्युकेशन केलंय आणि माझा वेळ टाइम सगळा तुझ्यामध्ये वेस्ट करू?
तू काहीच करू नको ना घरामध्ये, मी माई मी सगळं करेल ना. हे बघ चंदे, मी मामाला सगळं सांगून देईल तेव्हाला.
हा काय सांगशील?
तो मिशावाला पोरगा आहे, तो सांग हिंडतोय पाय. हा असा उंच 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 लंबू.
ए तोंड चोंबड्या, तू माझ्या काही मागा मागा येतो का?
हा हा आणि कॅन्टीनमध्ये बसले तुम्ही.
तू काय डिटेक्टिव्ह आहे का?
हा तुला त्यांना खर्च केला, मी बघितलं ते सगळं.
तुला काय करायचंय? तू माझ्या मागे मागे चौकशा करायला येतो का? हा, माझ्या बाबांनी तुला शेत सांभाळायला ठेवलंय ना.
हा ना.
लोकांना पैसे देण्यापेक्षा घरच्या माणसाला घरच्या माणसांनी ते शेत सांभाळलं तर चांगलं राहील.
हम्म, मी नाही सांभाळलं का आता.
हा
आता मला समजायला लागलं.
हा समजायला लागलं ना?
हा हा
जे समजायचं समज बाबू, पण माझं डोकं खाऊ नको आणि डोक्याचं दही करू नको.
जाई नको करू, तू जाय आता. मामी आली सगळं सांगून देईल तेव्हा.
पोर एकटीची घरामध्ये.
पोरीची नको काळजी करू.
हो नाही हो काळजी
पोर आहे ना, पोर आपल्याला इकून येईल इतकी हुशार पोर आहे.
नाही हो नाही.
हा सध्याची तरुण पिढी आहे ना या मोबाईलमुळे खूप हुशार झाली. चाल इकडे.
अहो पण लक्ष द्यायलाच पाहिजे ना, आपली पोर आहे म्हणजे काय काळजी लागणार.
बरं तू चालली रिकामी आहे, बॅग तर धर ना.
द्या बाई, काय लय जड आहे का काय बिया?
चाल, म्हणजे तुझ्या साड्या मी सांभाळायच्या, लाज वाटते का काही?
अहो काय
काय बॅग मध्ये?
आता एवढं वजन मला उचलत नाही तरी माझ्या
मग साड्या कायला घेतल्या जख मारायला? माणूस म्हणता जाऊ द्या बा चालले. हा
एक दोन दिवसाच्या याने न्यावंच लागत ना तिकडे.
हा तुला नेऊन पस्तावा आला. हा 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 उपटकुळ हाय.
बाई, उघड चाललंय व बया.
आले का मामा?
हा आलो ना
बसा. लय लवकर आले.
लवकर. मग काय तिकडे साला नाही राहतो काय? का रे?
मी म्हटलं दावा करून येतात काय.
अरे काय दावा करून येतो तिथं मौतीमध्ये आम्हाला जाऊन चार घंटे झाले नाही, तिथं मौतीच्या टायमाला लगेच तुझा मला फोन.
हा मामाला हा मग तेच ना, मग तेच सांगाय करतो ना.
हा काय इथं बावलाट बेळा तुला आहे ना पोरगीच द्यायची नाही.
पण तुम्ही फोनच कुठे उचली काय
जाय काय
मामा? तुम्ही मामा तुम्ही आज तापाच्या कावर.
पाहिलं का एक ते.
अहो मी तुम्हाला काय सांगाय करता फोन केला माहिती का?
बया.
आपली चेंदी ना,
हा हे काय कपडे बिपडे बदल करत.
हा.
हा काय चेंदीचं?
आपली चेंदी ना मामा जॉबला जाते, ऐक जॉबला जाते ना, ऐक तेच सांगू राहिलं तुला आता मामा, ऐकच ऐक तर.
अरे तुला एकदा शब्द दिला ना मी, तू मला फोन का केला मला हे सांग. हा सांग
तुला फोन काय केला होता माहिती का मी?
सांग.
का चेंदी ना एका पोराबरोबर आहे ना जॉबला जाते ना, एका पोराबरोबर हिंडती.
हा काय
हा तो मिशावाला पोरगा हाय
तुझे ना दाबड म्हणजे कोण?
काय मामा मला काय करायचं खोटं बोल रे?
तू खरं बोलतो का खोटं रे?
अरे काय तू उद्योग करतो असं मामा? मी तो शब्द पुढे गेलो का रे मामा कधी? जिकडे बस म्हटलं तिकडे उठ.
या बाय या बाय तू भाचा आहे माझा वाला, पोरगी तुलाच द्यायची, फक्त तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडू नको मेहरबानी करून.
हा हा नाही रे बाबा, तेव्हा मी तिला म्हणलो तरी लक्ष दे नीट वाग.
तुला आज एक आणि तू जर असे खोटं नाटक जर काही सांगत असेल तिच्याबद्दल
आणि ती वरून मला ती मला वरून म्हणून बाय मा बापाला मा आईला म्हणू नको म्हण, काही सांगू नको म्हण मावाला.
म्हणजे हा का?
हा आणि ती मला म्हण मी तो संग लग्न करणार म्हणा.
हा हा का?
हा
अरे बाबूराव तू माझा भाचा आहे, तिचीवाली खरंच इच्छा नाहीये, पण तू मामावर भरोसा ठेव ना.
तिची इच्छा नाही म्हणजे कसं काय बोलत तू?
अरे ऐक ऐक, तरी खरंच इच्छा नाहीये तरी तू गपरे कानपट्टा.
मी तिच्या कान पट्टा केलं मामा आता. हा
अरे तुला फक्त चंदाबरोबर लग्न करायचं एवढंच आहे ना, बाकीचं कानपटात टाकील आणि ती कोण संग लफडं करतील काय हे बाकीच्या बारी भानगडी करू नको ना.
हा बस. हा
तुला शब्द दिला ना मामाने, तो मी पूर्ण करणार. चंदाचं लग्न तुझ्या बरोबरच करणार. आणि आता सांग मग अशी काय बोलत होता, कोण म्हणतो मी थोडीवाला होता?
बरं बरं चालेल. हा मुच्छवाला आणि असा उंच लंबू माणूस आहे आणि त्याच्या संगत मस्त कॅन्टीनला बसली होती, मस्त गळ्यात हात घेऊन असं हातात हात घेऊन.
हा हा अच्छा, अरे बापरे.
हा तो म्हणायचा तुला काय खायचं खाय, तुला काय लागेल ते पाय.
आणि तू कुठे होता?
अरे मी आ खिडकीतून पाहत होतो तिकडे कॅन्टीनच्या.
अच्छा अच्छा, म्हणजे एक चूक तुझी वाली बी झाली, ती कॉलेजला गेली आणि तिच्या मागे जायचं काय काम होतं तुझं वाला?
हा काय हा
खरं सांग बाबूराव, खरं सांग, खरं सांग.
नाही नाही अगं मामा मी ते आणायला होतं पाठवलं का औषध आणायला, तर नाशक आपल्याला मारायचं होतं.
कुठं? हा मग तणनाशकाचं औषध काय मेडिकल मध्ये औषधाचे दुकान आहे का तिकडे कॉलेजला?
तुम्हाला तसं नाही, मग मला खरं पाहायचं होतं मामा ही काय करते बा नेमकी, पण पकडली ना ब्या.
अरे तिला नाही नाही पकडली त्याच्याबद्दल नाही नाही बरोबर आहे बरोबर आहे.
म्हणजे आपण जर नाही पाहिलं तर काही करील ना मामा. हा आता तू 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 पाहणार आहे का पुरीच्या पोर काय करते म्हणून?
म्हणजे अरे मी जर ठरवलं ना,
तुला कोणी सांगेल का तुम्ही पोराची करते म्हणून?
नाही नाही आता तू सांगितलं ना, आता इथून पुढे ना उद्यापासूनच तिचं आहे ना कॉलेजच बंद करून टाकीतो, कॉलेज बंद.
हा मग तिचा जॉब बी बंद कर. हा काय तो तरी पाच तुझा एक चालेल तब्येत तरी असं मटण येवत
मी तर पुन्हा माझी खात्री होतो रे ना. अरे मग आता एकुलती एक आहे, लाडा जोडत.
सारखं खात राहतं काही पण
मग आता तू बाकीच्या बा बाकीच्या भानगडी नको सांगू रे तुम्हाला.
थोडा रनिंग करायला लावायची.
आता आहे ना मी तिच्यावर लक्ष ठेवतो उद्यापासून खास.
ठेव बाबा मामा आता मी आई वडील वारल्यापासून मी तो आकच आहे लहानपणापासून, बरं तो मला लहानसं मोठं केलंय, पण मला राब राब राबून घेतले तुम्ही शेत
हा अरे हा ना, बरोबर घेतलं म्हणजे मग हा बरोबर करतो ना,
शेतीमध्ये मी काम करतोय बरोबर, आणि तो मला शब्द दिला का मावाली चंदा तुला जर लग्न लावून दिलं तो सगळं.
मग त्या शब्दामध्ये काहीच खोट होणार नाही ना.
आणि जर तिने जर आता असं जर केलंय आणि जर गेली त्याच्या मागं पळू मग काय करायचं म्या?
हा तू कधी अशी निगेटिव्ह बात नको करू रे,
हा तूच सांग मामा काय करायचं मग, का तोंड जोडू मग मी मामाला?
संताप नको करू, संताप नको करू, असं काही घडणार नाही. मामा आहे तुझा वाला. हा अरे मोठमोठी वाघ आकळीतो आपण तर.
बर चालेल.
हा.
काय रे बाबूराव, कशाला बोलवलं एवढं घाईमध्ये?
अगं वैशे तुला बोलायलाच कारण असं होतं ते मा मामाची चेंदी नाही का?
काय झालं? हा माझी मैत्रीणच आहे ना ती.
हा
हा
एक तुला सांगू का, तेवढं काम करशील का तू मामाला?
कसला?
तो जे काय काम असेल ते मी करी जाईल, फक्त मला सांगायचं मी करायचं, फक्त मामाला एक काम करतो.
पण आज तसलं काम नाही करणार बाबा बरं का.
काय
काही सांगशील बाबा, तुझं काही खरं नाही.
अगं तुम्ही दोघी मैत्रिणी ना.
काम तर बोल पहिले, काय काम आहे तुझं?
अगं काय झालं माहिती का, तिला मग काल आहे ना लग्नाचा विषय काढला, ती माझ्या संग लग्न करायलाच नाही म्हणते का.
हा मग तुझ्यासोबत कोण लग्न करेल?
मामा मामा शब्द दिले.
अरे ती किती शिकलेली, तिचं एम बी ए झालेलं आहे, आणि तू काय शेतात राबतो, तुला कोण देईल ती?
अगं पण लहानपणापासून मी त्यांच्याकडे आहे ग कामाला.
मग तुमचं आपसापसातलं आहे, तुमच्या घरातले, मी कशाला बोलू बाबा मध्ये?
पण तू सांग ना तिला, समजून सांग ना जसं, हे बाय तुला काय लागेल पैसे मी देऊन टाकेल तुला,
पैसे किती देशील
देईल ना पाच एक हजार. हां
मला? मग प्रोजेक्टला लागतंय पैसे.
हां पाय ना मग तवला ऐक लागते मला माहिती तू तिची मैत्रीण आहे ना. हा नाही नाही व्हायचं काय काम आहे?
मग काय झालं तो बाबा, मला भीती वाटते. मग तुम्हाला नाव नाही घ्यायचं मध्ये?
नाही नाही तो काल नाव घेऊ.
मी तिला सांगाल फक्त बा, तू नंतरच मला नाही माहिती. मग
हा पण तो व्यवस्थित बरं का पण.
सांगाल मी, तू टेन्शन नको घेऊ, तुझं लग्न या वर्षी काढून टाक.
हा तिचा तिचा म्हणतोय मला ते म्हणतो टाळी दे म्हणतोय.
दे पाच हजार, पाच हजार दे. टाळी नाही रे बाबा, पाच हजार दे पहिले पैसे ते.
आधी विचारून घे ना, आधी विचारून मारतो ना फोन पे मारतो ना.
लगेच मार, लगेच मार,
अगं फोन घरी राहिला थांब ना.
लगेच मार, तरच मी बोल तिच्यासोबत.
अगं घरी घरी फोन.
अरे आत्ताच मी तिला भेटायला जाणार आहे, तिने मला बोलवलंय.
ए मी काय काय तुला विश्वास नाही का मावर
नाही विश्वास
आता? अगं नाही ना फोन नाही ना आणला संग वैशो मा काय ना फोन आहे ना घरी राहिला हो.
काय? हा
तर मी काय म्हणतो बाय हाय ना बाय हे अडीच हजार घे बरं, आणि राहिले अडीच आहे ना तुला फोन पे मारितो शंभर टक्के हो.
पण देशील हा? करते विचार तुझं का टेन्शन घेऊ.
काय करशील ना? अरे
काय का वैशू,
अगं तुझ्याकडेच येत होती मी, किती दिवसांनी भेटली मला. काय बाई, तू शिक्षणाला लागली, पोरीकडे आमच्याकडे लक्ष नाही तुझं.
वेळच नाहीये खरंच सांगते.
पण तू कॉलच करत नाही ना बाई तू.
नाही ग, जॉब मुळे एवढी थकून जाते ना यार. आणि ग- इकडनं गेले का आई लगेच काम सांगती.
बरं ते जाऊ दे, लग्न कधी करते?
हा वेडी आहे का?
का लग्न करू? अजून माझं वय नाही आहे. परत माझं शिक्षणाचं मी पुढ पुढची तयारी करते.
पण तो तो आत्याचा मुलगा आहे ना तुझ्या, तुला पागल आहे बरं का.
कोण? का ग?
अगे असला काय काय बोलत होता ना, म्हणून की मला तिच्यासोबत लग्न करायचं म्हणे. आणि या याला कोण देईल बरं पोरगी? तू एवढी शिकलेली आणि तो काय बुटुक ना आणि काय शेतात काम करतो, कोण देईल त्याला सांग बरं. मला म्हणत होता की नाही काय ना माझं जमलंय म्हणे लग्न तिच्यासोबत.
तो कधी भेटला होता तुला? तो कधी भेटला होता तुला?
आता झाले दोन तीन दिवस.
अजून काय म्हंटला तो?
मला म्हणे की नाही काय ना तू तुझी मैत्रिणीसोबत माझं लग्न ठरलंय म्हणे, मी तुला पत्रिका द्यायला येईल म्हणे, असं बोलला तो.
अगं तो ऋतिक रोशनच्या जादू पिक्चर मधला नाही का, तो तरी चांगला दिसत दिसत असेल, आणि हा एवढा भिकारी दिसतो त्याला रात्रीतून.
ई म्हटलं बाई ही चंदी आणि त्याच्यासोबत कसं दिसेल ती जोडा.
अगं अगं तुला काय सांगू, बाबांनी काय काय केलं माहिती का?
हं.
मळ्यात आमच्याकडे कुत्रं होतं, त्याला खायला प्यायला खूप लागायचं, म्हणून माझ्या मामाच्या मुलाला ठेवलेलं आहे तिथे.
हं. <laughs> बरं जाऊ दे.
वैश झालं
काय
हं.
झालं
काय झालं का
काय
अगं
वैशू, काय झालं का?
अगं तुझ्या आत्याचा मुलगा अगं किती हँडसम पाहिलं का?
काय काय ते काय काय
हा अरे हँडसम, ह्याला बघून उलट्या येतात, आणि हा हँडसम.
आ तुमचं लग्न ठरलंय ना, ते सांगत होते, हेच सांगत होते, हा सांगत होता.
कोण बोललं? तू वेडी झाली का, डोक्यावर पडली का?
मामा मामी आले घरी, चल वा, तुम्ही वाट बघताय, लग्नाची तयारी झाली आपली.
हा मग काय करायचं मी बघल. तू निघ, तू निघ इथनं, तू निघ इथनं, तू निघ इथनं.
पाय घेऊ सांग वैशीला
मी तर सांगितलं तिला, सगळं समजवलंय मी.
सांगितलं ना,
हो हो समजवलंय.
तू
हा बोलले का?
आता मी ना मी घरी जाते चंदी, आपण नंतर भेटू. हा चल चल.
वैशू एक मिनिट एक मिनिट
हा.
मग जाऊ का मग म्हणजे
एक मिनिट एक मिनिट, तू त्याच्या संगही गोड बोलतीये, माझ्या संगही
नाही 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 चंदी,
जाऊ का मी?
बोलतीये.
मला आहे ना एक काम आठवलं. अगं माझं आहे ना ते मोबाईलच तिथे राहिला. थांब थांब थांब, मी येते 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 थांब.
वैशू वैशू, आणि काय तू लोकांना असे उद्योग सांगतो का? माझ्या मैत्रिणीला पेपर राहू द्या, मला तुमच्याशी बोलायचंय.
काय ग बेटा बोल.
अहो तो बाब्या खूप त्रास देतोय बाबा.
तुला
हो, जॉबच्या इथे येतो, मी जिथं असेल तिथे येतो, आणि माझ्या मैत्रिणींना काही भरवतो बाबा तो.
हा
आई तू पण बोलत नाही.
ए बया, तू कसं काय असं करतो? हा पा
खरं काय आहे, त्याला मी आहे ना बावळाटाला सांगू राहिलो का मी तुला चंदा संग लग्न लागून देईल, पण त्याचं अति झालं. नाही नाही रा- आता आता नाही, आता मला सुद्धा असं वाटायला लागलंय ना, त्याला मी बोलून घेतो.
त्याच्यावर
बाबा एक मिनिट, माझ्या शिक्षणाला खर्च केला तुम्ही, तुम्ही चिखल्या मातीतून नेऊन मला शाळेत पोहोचवलं, आणि त्या बाब्यासोबत लग्न करू का मी?
हा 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 नाही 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 होतो होतो खरं म्हणजे आहे ना, या बाय मी आहे ना लपावणारा माणूस नाही. आता आता आतापर्यंत होतं खरंच तुझं लग्न त्याच्या संग लावून द्यायचं, पण आता त्याच्यावाल्या आहे ना लई लई अति झालं. तो तुझ्या कॉलेजला येतो, काय काम आहे त्याच्यावाला मूर्खाचं, आणि तुझ्या मैत्रिणीला भेटून काहीच काही सांगू राहिला ना. मी सुद्धा त्याला एकदा दोनदा त्याला आहे ना, ए
तर काय हो, माझी पोरगी एवढी मॉडर्न आहे पा बरं, एवढी शिकलेली, एवढी गोड गोड, हं?
नाही नाही बाबूरावला द्यायचीच नाही आता आहे ना, त्याला आहे ना, त्याला त्याला काय बोलवलंय ना, ऐक ऐक.
आणि त्या बाब्याला देत्या काय? जाऊ द्या मरू द्या, आपण म्हणलो होतो ला पहिलं.
बाबा मी एखाद्या भिकाऱ्याशी लग्न करेल, पण त्या बाबूशी लग्न नाही करणार.
का बरं भिकाऱ्या संघ? अगं चांगला क्लास वन पाहिलं ना मी, पण त्या बाब्या संघ आता मला सुद्धा तुझं लग्न लावून देण्याची इच्छा राहिली नाही. ए बाबूराव, अप!
ए बाई, चांगला अधिकारी, चांगला बिझनेसमॅन असं पाहून देऊ
ए बाबूराव,
काय रे मामा,
तुला.
तुम्ही त्या बाबूराव मध्ये काय पाहिलं काय
काय म्हणते?
काय म्हणते?
रानात गेलतो, मोटर वर ओढली, ते मोटर पाणी मारित होती ना.
जास्त हुशार के नको दाखवू रे.
काय
तू आहे ना मोटर वर वाढायच्याच लायकीचा आहे.
दोन तीन माणसं शेजारची गोळा केली ते चौघांनी ओढली वर.
पाहिला का कसा कसा विषय टाळू राहिला.
काय चंदी भाऊ आले,
तुला आवाज कशासाठी दिला? अरे तुला आवाज का कशाला दिला हे विचार.
बाबा त्याला विचारा.
तुला आवाज कशाला दिला माहिती आहे ना?
बोल ना, जेवायचं का?
जेवायचं नाही तू आता आहे ना, जेवण खावण राहण आहे ना, हे झकमार आणि चालता वय इथून घरी तुझ्या तुझ्या.
मी जेवून गेलो सकाळी. हा हा कुठं खबर
तू तुझं काळा पांढरं कर, पाव तुला कोण खा खाणं पिणं घालतं आणि पोशित.
काय काय झालं काय झालं?
तुला मामा मामीची आहे ना.
म्हणजे तुम्हाला आतापर्यंत मी ओढ लागलो म्हणजे अठ्ठावीस वय चालू माझं, म्हणजे माझे आई वडील वारले पण तुझ्या जवळ मी.
हा हा गोड लागलं. हा
हा तो मला असं मोठं केलं सांभाळलं, अठ्ठावीस वर्ष वय झालं मावाला.
बर बर. हा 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 मग मग ऐक ना ऐक ना ऐक ना.
आणि तुम्हाला काय म्हणा मा भाषेला तू तुम्ही पोर द्यायची, आता काय बरं मला काढू देऊ राहिला, का काढू देऊ राहिला मामा? हा बोल बोल.
आता म्हणजे सर खरं सांगायची बी इच्छा नाही तो आला ना बाजगट जोडला असतं.
हा
तू तर फार डोके वागायला लागला माझ्या पुरीच्या बी माझ्या.
म्हणजे
मग काय काय मग होतं तुला तिच्या कॉलेजमध्ये जायचं? तुला शब्द दिला होता ना मी.
तुला काय म्हटलं होतं मामा, का सकाळी कमी ते तणनाशक आणायला गेलतो आणि तसंच तिकडे गेलो कॉलेज का का मारायला.
काय? हा अरे मग त्यांना काय कॉलेजमध्ये भेटतं का मूर्खा? माझे ढवळे केस झाले.
नाही नाही दुकान होतं ती औषधाची.
कशाच खोटं बोलतो. चल चल या बाय, झालं गेलं विसरून जाय.
काय बोला तुम्ही?
तू टोले खायपेक्षा आहे ना तू प्रेमाने माझा भाचा लागतो.
हा हा हो ते तुलाच माहिती, मला नाही माहिती.
भाच्याला मारणं हे पाप होईल, होईल ना?
बाबा लातो की भूत बातों से नहीं मानते, मारा ह्याला.
काय चेंजे चेंजे नीट बोल जरा.
हे इकडे आमच्या घराजवळ
नाही नाही, मारा मारा, खरंच
चंदे बिंदे बनायचं नाही.
जवाय मामा तिला समजा का?
मा तुझं माझं नाव तुझ्या तोंडातून
पोरीवर मारा.
हा चेंजे
पडायचं नाही. टिंगू जादू.
हा चल भाऊ, या बाय, याला आहे
आई ऋतिक ऋतिक रोशनचा पिक्चर बघितला ना तू?
बरोबर, हा हा, द्या द्या, जाऊ द्या.
ना, याला काढून देऊ आपण आता. हा
मामी असं आहे काय?
नाही नाही, मग आता आमच्या पोरीवर
हा
आता मी कुठे जाऊ मामा, मला कोण आहे सांगा बरं.
तू झक मार तिकडे वय.
पोरीवर काय आरोप करतो, काय करतो?
बाबा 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 चांगलं नाही व्हायचं तावाला रे,
जाऊ दे, जाऊ दे. मरू दे, उसका उसका उसका.
हा माझं वाटलं जाय, तुझा काळा पांढरा असेल ना तिकडे जाय, थांबू नको पुन्हा.
कुठं वापरत तावाला.
बाबूरावने त्याच्याच मामाच्या मुलीवर प्रेम केलं, पण त्याला खूपच महागात पडलं है ना. म्हणजे मामाची पोरगी गेली आणि त्यासोबत त्याचं घरही चाललं गेलं. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा.